राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने महाविकास आघाडीकडून मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेच्या जागेवर दावा करण्यात आला आहे. विधानसभा इच्छुक उमेदवाराचे नाव हे लवकरच आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यकर्ता मेळाव्यात जाहीर करण्यात येईल, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत सांगितले आहे. महाविकास आघाडीकडून याआधी शिवसेना ठाकरे गटाने आपली दावेदारी सांगितली असून त्याचबरोबर काँग्रेसकडून सी आर सांगलीकर यांनी सुद्धा इच्छुक असल्याचे बोलले आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडूनही मिरजेच्या जागेवर दावा सांगितल्याने महाविकास आघाडीतील नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. याआधी शिवसेना ठाकरे गटाकडून सिद्धार्थ जाधव इच्छुक आहेत. काँग्रेसकडून सी आर सांगलीकर यांनी मिरजेच्या जागेवर दावेदारी सांगितली आहे. तर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडूनही मिरजेच्या जागेवर दावा सांगण्यात आला आहे. तर इच्छुक उमेदवाराचे नाव मात्र कार्यकर्ता मेळावा दरम्यान सांगण्यात येईल, असे राष्ट्रवादीचे नेते मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. त्यामुळे मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून तिन्ही पक्षाने आपली दावेदारी निर्माण केली आहे.
दोन हजार चोवीस येत्या विधानसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही मिरज तालुक्यातले सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणार आहोत. येत्या चार दिवसामध्ये आम्ही मेळावा घेणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे दोन हजार चौदा साली ही जागा होती. दोन हजार एकोणीस साली आम्ही आमचा घटक पक्ष शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली. त्यावेळी आम्हाला आमचे बाळासाहेब गोंडमोरेंना त्या ठिकाणी त्यांच्याकडून उभा केलं होतं. सदुसष्ट हजार मतं त्यांना पडली. आणि येत्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की खात्री आहे की आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्की शंभर टक्के निवडून येईल. त्यासाठी आम्ही येत्या चार पाच दिवसांमध्ये एक मेळावा घेणार आहोत, इच्छुकांना बोलणार आहोत, कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत, पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आम्ही पुढील दिशा आमची त्या ठिकाणी आम्ही ठरणार आहोत.
आणि दुसरा मुद्दा तुल्य.